नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाढलेले अतिरिक्त वजन अगदी सोप्या मार्गाने कमी करण्याचं असा घरगुती आणि रामबाण देशी उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. हा जो उपाय आहे ना, यामुळे सहजच आपले वजन कमी होते. वाढलेली अतिरिक्त जी चरबी आहे ही वितळून जाते व शरीरातून बाहेर फेकली जाते आणि सहजतेने आपले वजन देखील कमी होण्यास यामुळे मदत होते. आणि उपाय जो आहे ना अत्यंत नॅचरल आणि साधा सोपा असल्यामुळे यापासून साईड इफेक्ट होत नाही, तर पूर्णपणे फायदा होतो. आणि हो, उपाय करण्याआधी नक्कीच तुम्ही वजन चेक करून घ्या, नंतरच हा उपाय चालू करा. म्हणजे अवघ्या पंधरा दिवसात आपल्याला किती फायदा झाला आहे हे आपल्याला स्वतःला लक्षात येते. पंधरा दिवसातच तुम्हाला सहजतेने समजेल की अरे ते तर वजन कमी झाले आहे. तर यासाठी एका ग्लासमध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबूमध्ये व्हिटॅमिन ई तसेच व्हिटॅमिन सी व प्रोटीन हे भरपूर असते. तसेच लिंबू हा टॉप ऑक्सिजन रिच फूड म्हणून देखील ओळखला जातो. म्हणूनच लिंबू हा आपल्या शरीराला डिटॉक्स करण्याचे काम करतो. म्हणजे शरीरात नको असलेले जे घटक आहेत हे शरीरातून बाहेर फेकले जातात. म्हणून लिंबू हा आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे. आणि दुसरे म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. हे व्हिनेगर आपल्याला मोठ्या किराण्याच्या दुकानात ऑनलाईन सहजतेने मिळून जाते. तर ही व्हिनेगर आपल्याला एक चमचा भरून फक्त यामध्ये टाकायचे आहे व गरम पाणी. आणि हे छान मिक्स करून घ्या व तयार झालेले जे मिश्रण आहे हे नॉर्मल कोमट असताना सकाळी सकाळी उपाशी पोटी लगेचच घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. असे आपल्याला दररोज करायचे आहे. यामुळे शरीरात साचलेली घाण निघून जाते, वजन कमी होण्यास मदत होते, पोट स्वच्छ राहते, गॅसच्या समस्या असतील तर त्या देखील निघून जातात. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.